मानवी आरोग्याला हानिकारक परिसरातील पाणी विषबाधित बनविणारी धुळे शहरानजीक वडजाई रोडवर इस्लामिक डे स्कूल समोर कब्रस्तानच्या मागील बाजूस बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या केमिकल ॲसिडयुक्त निर्मित साबण कारखाने तात्काळ बंद करण्यासंदर्भात आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी एकलव्य सेनेचे नेते भरत बाबूराव जाधव यांच्या नेतृत्वात सदर निवेदन देण्यात आले. या अनेक वर्षापासून मानवी आरोग्याला हानिकारक परिसरातील पाणी विषबाधित बनविणारी धुळे शहरानजीक वडजाई रोडवर इस्लामिक डे स्कूलसमोर कब्रस्तानच्या मागील बाजूस बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या केमिकल ॲसिडयुक्त निर्मित साबण कारखाने मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. संबंधित परिसरात मोठ्या प्रमाणात शेती आणि आदिवासी नागरी वस्ती रिपीट रहिवासी असून त्या ठिकाणी रहिवास करत आहेत. केमिकल ॲसिडयुक्त साबण कारखान्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून आजपर्यंत पर्यंत पोहोचले आहे. आजूबाजूच्या परिसरातील केमिकल ॲसिड निर्मित कारखाने, साबण कारखान्यांमुळे मानवी आरोग्य हानिकारक बनले आहे. आरोग्याला घातक असे केमिकल वापरल्यामुळे व ते केमिकल साबण प्रक्रियेनंतर त्यांचे अनवर नाल्याच्या सांडपाण्यात विसर्जित केल्यामुळे आजूबाजूच्या गावातील बऱ्याच विहिरी या देखील दूषित झाल्या आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच परिसरातील शेती यामुळे नापीक होत आहे. दूषित पाण्याची निर्मिती मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे संबंधित रहिवाशांना श्वसनापासून तर इतर दुर्गंध आजाराचे रोजच सामना करावा लागत आहे. पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या प्रमाणात दुर्दशा झाली आहे आणि परिसरात आदिवासी गरीब वस्ती असल्यामुळे संबंधित कारखानेदार गैरफायदा घेत आहेत. त्यामुळे तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत चौकशी करावी आणि संबंधित कारखान्यांना शासनाने यास परवानगी परवाने दिले असतील याबाबतही चौकशी करण्यात यावी व संबंधित कारखान्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. तसेच संबंधित कारखान्यात काम करणारे कर्मचारी हे परप्रांतीय असल्यामुळे त्यांचीही चौकशी करण्यात यावी. परिसरातील विहिरीचे पाणी दूषित झाले असल्याने परिसरातील नागरिकांना जारद्वारे विकत पाणी घ्यावे लागत आहे. तरी महोदयांनी तात्काळ याबाबत चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले व संबंधित कारखाने बंद करण्यात यावे अशी लेखी तक्रार अहवाल यावेळेस देण्यात आला असून याबाबत लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा अनवर नाला वडजाई रोडवरील स्थानिक नागरिक हे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी जाधव, किशोर मोरे, गुलाब जाधव, सुनील वाडिले, नाना ठाकरे, कैलास ठाकरे, प्रवीण चौधरी, एकनाथ वाडिले, शंकर मोरे, बबलू सोनजे, बबलू सोनवणे, बादल सोनवणे, अनिल वाडिले, दीपक मोरे, अमर पवार आदी सर्वच नागरिक पदाधिकारी उपस्थित होते.
पिंपरी अनवर नाल्या साबू कारखान्यावर कारवाई झालीच पाहिजे. पिंपरी अनवर नाल्या कारखान्या साबूनवर कारवाई झालीच पाहिजे. पिंपरी अनवर नाल्या साबून कारखान्यावर
बेकायदेशीर साबू कारखाना बंद झालाच पाहिजे. बेकायदेशीर साबू कारखाना बंद झालाच पाहिजे. वीर एकलव्य भगवान की.
पिंपरी अनवर नाल्या साबू कारखान्यावर कारवाई झालीच पाहिजे. पिंपरी अनवर नाल्या कारखान्या साबूनवर कारवाई झालीच पाहिजे. पिंपरी अनवर नाल्या साबून कारखान्यावर
बेकायदेशीर साबू कारखाना बंद झालाच पाहिजे. बेकायदेशीर साबू कारखाना बंद झालाच पाहिजे. वीर एकलव्य भगवान की.
नाही नाही, असं काय बी.
पिंपरी ग्रामपंचायतमधून आलो आहे आम्ही. मी भरत आप्पा जाधव. विषय असा आहे का आमच्या पिंपरी ग्रामपंचायतला 100 वर्षापासून अनवर नाले वस्ती आहे. तिथं 500 घरं आहेत. तर तिथं आमच्या 103 गटमध्ये साबू कारखाना बिना परवानगीमुळे बसून गेले. तिथं आता 500 फूट पाणी खराब झाले. 2007पासून आम्हाला पियाला पाणी नाही आहे. तर ते साबू कारखाना उठवण्यात यावा ही साहेबांना विनंती करायला जातो आहे आम्ही आणि SP साहेबांना देऊ आणि नगरपालिकाला बी देऊ. ते बंद नाही झालं तर पुढची कारवाई आम्ही आंदोलन किंवा उपोषण करू.
तीव्र आंदोलन करणार.